माझं नाव अन्विता, वय पस्तीस, एक साधी सुसंस्कृत शिक्षिका. दहा वर्षांपूर्वी समीरशी लग्न झालं. तो एक I T कंपनीत मॅनेजर आहे. हुशार, जबाबदार, पण कामाच्या ओझ्याखाली दडलेला माणूस. आमचं नातं सुरुवातीला प्रेमानं भरलेलं होतं, पण जसजसं आयुष्य साचेबद्ध झालं तसं त्या नात्यातली ऊब हरवत गेली. हल्ली तर तो सततच्या मीटिंग्स, प्रवास, फोन कॉल्स मध्ये एवढा व्यग्र असायचा की आमचं एकत्र जेवणं, बोलणंही दुर्मिळ झालं होतं. मी फक्त घर चालवणारी बायको बनून गेले होते. त्या दिवशी शाळा सुटली आणि बाहेर पावसाचा जोर. आभाळ काळं कुळंक, हवेत गारवा. मी छत्री उघडून शाळेच्या गेटबाहेर आले तेव्हा माझा विद्यार्थी यश, आमचा कॉलनीत राहणारा, तिथं उभा होता. साधारण वय वीस एकवीस, पण वागणं प्रगल्भ, शांत, नम्र आणि खूपच सुसंस्कृत. मी त्याला छत्रीत घेतलं. लहानशी छत्री, दोघं जवळ येणं अपरिहार्य. त्याचा उबदार स्पर्श, पावसाचे थेंब आणि चालताना जाणवणारी शारीरिक ऊब, माझ्यात एक वेगळी भावना हलकेच जागी झाली. जणू विसरलेली, आत कुठेतरी दडलेली. घर जवळ आलं तसं मी त्याला सहजच विचारलं, चहा प्यायला येणार? एक शिक्षक म्हणून, ओळख म्हणून. समीरचा फोन आला, आज एका मित्राकडे मुक्काम करणार होता. पावसामुळे लाईट गेली होती, म्हणून मी मोणबत्ती लावली. काही वेळात बेल वाजली. यश दारात. तो भिजलेला, पण चेहऱ्यावर शांत हास्य. मी त्याला आत घेतलं. त्याला टॉवेल आणि कपडे दिले. ताई, तुम्ही एकटे आहात म्हणून बाबांनी मला पाठवलं, तो म्हणाला. माझ्या चेहऱ्यावर नकळत एक स्मित उमटलं. आम्ही दोघं जेवायला बसलो. माझं लक्ष त्याच्याकडे होतं आणि त्याचं माझ्यावर. पण कुठेही गरजेपेक्षा अधिक काही नव्हतं. आदर, एक सुसंवाद आणि त्याच्या डोळ्यातील काही न सांगता येणारी भावना. जेवणानंतर आम्ही टीव्ही समोर बसलो. विजा चमकत होत्या, वातावरणात गारठा. मी त्याच्या शेजारी बसून सहज विचारलं, तुला पावसात भिजायला आवडतं का? तो लाजून म्हणाला, हो, पण आज काही वेगळंच वाटतंय. माझ्या डोळ्यात बघताना त्याच्या नजरेत संकोच नव्हता, पण आदर होता. मी त्याचा हात हलकासा धरला, घट्ट नाही, पण एक संवाद म्हणून. यश, काही भावना अचानक येतात, पण त्यांना योग्य दिशा देणं आपलं काम आहे, मी म्हटलं. त्याने फक्त मान डोलावली. काही क्षण शांततेत गेले. मग तो म्हणाला, ताई, तुम्हाला कधी कधी एकटं वाटतं का? मी गप्प झाले. क्षणभर विचारात पडले. हो, पण ना, नातं हे एकटेपणावर मलम लावतं, इलाज होत नाही. त्याचं निरागस रूप, आदरपूर्वक वागणं, त्याने मला एक व्यक्ती म्हणून पाहिलं. त्याचं म्हणणं होतं, तुम्ही वेगळे आहात, शांत, पण आत खोलवर काहीतरी दडलेलं आहे. आणि त्याच्या त्या शब्दांनी माझ्यात काहीतरी हललं. मी त्याच्या थोडं जवळ सरकले. काही भावना अनुभवायच्या असतात, समजून नाही, मी बोलले. त्याने कुठलाही अविचार केला नाही, हेच त्याचं मोठेपण होतं. तू ही रात्र माझ्या आयुष्यातली खास आठवण बनून राहशील, मी सांगितलं.
पाऊस थांबला होता. विजेचा मंद प्रकाश घरात परत आला. मोणबत्ती विझवली आणि तो निघून गेला, एका आदरयुक्त अंतरासह. सकाळी मी उठले, हातात चहाचा कप. हवेत अजूनही पावसाचा ओलावा होता, पण मनात कालच्या आठवणी. यश एक विद्यार्थी होता, पण त्याने मला ऐकलं होतं, खरं ऐकलं होतं. इतक्या वर्षात समीरनंही कधी मला असं पाहिलं नव्हतं. माझं हसरणं, माझं शांत राहणं, हे सगळं यशच्या ताई या एका शब्दात उतरलेलं होतं. समीर घरी परत आला, नेहमीप्रमाणे फोनमध्ये गुंतलेला, पण काहीतरी वेगळं होतं. त्याने विचारलं, काल कसं जमलं? मी सहजपणे सांगितलं, बरं होतं. यश थोडा वेळ आला होता, तुमचं ऐकून त्याच्या बाबांनी पाठवलं. त्याने केवळ मान डोलावली. हो, मीच सांगितलं होतं, एकटी पडशील म्हणून. त्या क्षणी मला समजलं, त्यानेही त्याच्या परीनं काळजी घेतली होती. त्या रात्री मी डायरी उघडली आणि लिहिलं, एक रात्र पुरेशी असते नात्यांचा अर्थ समजून घेण्यासाठी. यशने काहीही केलं नाही, पण तो होता आणि त्या अस्तित्वाने मला पुन्हा स्वतःसाठी जागं केलं. मी आता फक्त बायको, शिक्षक नाही, मी अन्विता आहे, स्वतःच्या भावना ओळखणारी स्त्री. काही दिवसांनी यश पुन्हा शाळेत दिसला. तो फक्त हसला. काही न बोलता एका नजरेच्या आदानप्रदानात ती संपूर्ण रात्र पुन्हा अनुभवली गेली. काही वेळानं तो शाळेनंतर थांबला. ताई, मी पुण्याला ॲडमिशन घेतलंय इंजिनिअरिंगसाठी. मी अभिमानानं हसले. खूप छान. तो थोडा थांबला. त्या रात्री मी घाबरलो होतो, पण समजलं, नातं हे स्पर्श नाही तर समजूत असतं. तुम्ही मला माणूस म्हणून पाहिलं हे मी विसरणार नाही. मीही हसून म्हटलं, आणि तूही मला. तो गेला, पण मी राहिले, अधिक सजग, अधिक स्पष्ट आणि अधिक स्वतःची. काही आठवड्यांनी एका संध्याकाळी मी समीरसमोर बसून बोलले, आपलं नातं आहे, पण आता त्यात उष्णता हवी आहे, समजून घेणारी ऊब. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. मी हरवत होतो. आपण पुन्हा सुरुवात करूया का? मी होकारार्थी डोकं हलवलं. त्या रात्री आम्ही बराच वेळ एकत्र बोलत होतो. नातं, आठवणी, गमावलेला सहवास. यश माझ्या आयुष्यात एक वाऱ्याचा झोत बनून आला, ज्याने माझ्या आतली धूळ भरलेली खिडकी उघडली. आणि समीर, त्याच्या स्पर्शात आता जाणीवेची ऊब होती, नव्याने उमलणारी ऊब. संधीपर्वाचं सूर्यकिरण कधीकधी एक पावसाळी रात्र आपल्याला नव्या सुरुवातीचं दार दाखवते. ती रात्र एक अनुभव होता, शारीरिकतेपेक्षा खोल, क्षणिकतेपेक्षा अधिक शाश्वत. कथा संपते, पण अन्विता आता सुरू होते, स्वतःसाठी, जाणीवांसाठी आणि पुन्हा जगण्यासाठी. तर मित्रांनो, आजची ही कथा इथेच संपते. कथा आवडली तर लाईक करा आणि Marathi stories five seven two नाईनला subscribe करा. बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ मिस करणार नाही. तुमच्या कॉमेंट्स वाचायला आम्हाला आवडेल. सदा आनंदी राहा. धन्यवाद.